चला तर आपल्या जीवनातलं आता हे पण वर्ष जात आहे, 2025. तर आज आहे शेवटचा महिना आणि महिन्याची शेवटची तारीख म्हणजे 31 डिसेंबर. तर हा 31 डिसेंबरचा महिना जात आहे, आपण त्याला अलविदा करत आहे. पण त्याच्यासोबत 31 डिसेंबर सोबत आपल्या आयुष्यातले एक वर्ष पण कमी होत आहे. तर कुणाकुणाच्या आयुष्यातलं एक वर्ष कमी होत आहे, तर कुणाच्या आयुष्यात नवीन एक वर्ष येणार आहे. तर हे वर्ष आपल्याला किती चांगल्या वाईट आठवणी देऊन जातं. आणि मेन म्हणजे हे कॅलेंडर, हे कॅलेंडर आपल्या जीवनात एवढं महत्वाचं आहे ना, की नवीन वर्ष आल्यानंतर पहिल्या सुरुवातीच्या 1 तारखेपासून तर 31 डिसेंबरपर्यंत आपल्या सर्व तारखा बुकिंग असतात. कशाने? तर ते ऐका. ही सर्व महिलांची, गरीब आणि मीडियम महिला, त्यांची सुरुवात कॅलेंडरपासून असते. 1 तारखेपासून दुधाची सुरुवात झाली तर ती 30 तारखेपर्यंत झाली. 1 ते 30 तारखेपर्यंत आपला हिशोब आहे. त्याच्यामध्ये 30 तारखेला मी 100 रुपये कुणाला दिले होते, त्याच्यामध्ये मी 16 तारखेला कोणी माझ्या घरी आलेलं होतं, किती स्वादिष्ट पक्वान्न बनवलेले होते. अय्या, मी तर विसरले, पुढच्या महिन्यात तर माझा बर्थडे आहे, पण बघूया आपण काय तारीख आहे. तर हो, 2 तारीख येते आहे, 2 तारखेला माझा बर्थडे आहे. चला तर हा जानेवारीचा पण महिना गेला. तर अगं बाई, 21 तारखेला तर माझ्या भावाचा साखरपुडा आहे आणि 16 तारखेला तर माझं घरभरणी आहे, तर मी आता काय करायची? तर बघा ना, कॅलेंडरची अशी प्रत्येक गोष्टीला आपल्याला घरात काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, काय कार्यक्रम करायचा आहे, कधी साडी घ्यायची आहे, तर सर्व आपलं हे बजेट कॅलेंडरवर असतो. आणि प्रत्येक बजेटमध्ये आपण कॅलेंडरच्या तारखा बघून कुठं जायचं आहे, कुठल्या तारखेला आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या जीवनामध्ये कॅलेंडर सर्वात किती इम्पॉर्टंट आहे. आणि त्या कॅलेंडरमध्ये या तारखा, मेन म्हणजे या तारखा, तारखांवर आपलं जीवन चालू असतं. तारखा आपल्या महत्वाच्या असतात. कधी सिलेंडर संपलं, कधी मी साडी घेतली, कधी कोणाला मुलगा झाला, कधी कोणाचं बारसं आहे, या कधी माझी साडी बाजूची मी नेली होती, 24 तारखेला मी तिला माझी साडी नेसायला दिलेली होती. अशा कितीतरी आठवणी आहे की आपल्या ह्या कॅलेंडरमध्ये आपण अशा जपून ठेवतो आणि तेच कॅलेंडर आता ह्या वर्षी बदलणार आहे. तर हे कॅलेंडर फक्त आपण वर्षाला भिंतीवर लावलेलं होतं, पण आज हे कॅलेंडर आपण भिंतीवरून उतरवणार आहे आणि हे कॅलेंडर भंगारमध्ये जाईल किंवा आपण ह्या कॅलेंडरला फाडून, आता हे तर कॅलेंडर आपल्या काही उपयोगाचं नाही. आपल्याला जर आठवणी ताज्या करायच्या म्हटल्या तर आपल्याला नेटमध्ये म्हणजे YouTubeमध्ये आपल्याला कॅलेंडर ओपन करून त्या तारखा बघाव्या लागतील, कारण की हे कॅलेंडर तुम्हाला 2 वर्षात, 3 वर्षात, 5 वर्षात आता कधीच मिळणार नाहीये. आता हे कॅलेंडर एक तर भंगारमध्ये जाईल, रद्दी पुस्तकांमध्ये जाईल किंवा आपल्या घरामध्ये आपण एक एक पान काढून त्याला परदीवर रचू, फ्रीजवर रचू, काही पुसण्यात आणू, काही काच वगैरे, आरसा वगैरे असं पुसण्यामध्ये आणू. तर बघा, हे कॅलेंडर वर्षभर आपल्यासाठी उपयोगात आहे आणि वर्ष संपल्यानंतर पण आपण या कॅलेंडरचा पण छान उपयोग करतो आणि रद्दीमध्ये देऊन त्याचे दोन पैसे पण आपल्याला मिळतात. आणि रद्दीमध्ये नाही पण द्यायचं असलं तर आपण घरामध्ये सुद्धा या कॅलेंडरचा उपयोग करून घेतो. तर बघा, हे कॅलेंडर आपल्या जीवनात किती उपयोगाचं आहे, या तारखा सुद्धा आपल्या जीवनात किती उपयोगाचं आहे आणि प्रत्येक येणारा महिना सुद्धा आपल्या जीवनात किती उपयोगाचा आहे. कारण दर महिन्याला कुणाचा कुणाचा बर्थडे असतो, दर महिन्याला कुणाचं कुणाचं लग्न असतं, दर महिन्याला काही घ्यायचं असतं, बर्थडे असतो, लग्नाला जायचं असतं, साडी घ्यायची असती. तर आपलं हे जीवन असं हे कॅलेंडरांवर अवलंबून होतं आणि आता हेच कॅलेंडर आपल्या जीवनातून जात आहे. तर आपल्या जीवनासाठी हे कॅलेंडर किती महत्वाचं होतं, कारण हे कॅलेंडर 2025चं कॅलेंडर आहे. आता येईल 2026चं कॅलेंडर, ते तुम्ही नवीन भिंतीला लावू शकता, पण आता हे 2025चं कॅलेंडर भिंतीवरून उतरणार आहे. पण या तारखांमुळे मला खूप वाईट वाटत आहे, कारण ह्या तारखा अशा तारखा होत्या ज्या माझ्या जीवनात खूप महत्वाच्या होत्या. ह्या तारखांमुळे कधी मी आनंदी राहायची, कधी मला आठवण यायची की हो, मी 11 तारखेला ना खूप मजा केली होती, 11 तारखेला मैत्रिणींसोबत फिरायला गेली होती आणि 20 तारखेला माझ्या नवऱ्याने मला पहिल्या वेळेस साडी आणून दिलेली होती. अशा माझ्या ह्या तारखा आहेत. माझ्या जीवनामध्ये ह्या कॅलेंडरचा, ह्या 25 तारखेच्या आणि आतापर्यंत जेवढे पण वर्ष गेलेले आहे तेवढ्या सर्व वर्षांचा काही काही आठवणी राहिलेल्या आहे, या तारखांच्या काही काही आठवणी राहिलेल्या आहे, या महिन्याच्या पण काही काही आठवणी राहिलेल्या आहे. आणि कुठलीही गोष्ट आपण तारखांवर आणि महिन्यावर आणि कॅलेंडरवर आणि कुठल्या सालवर हेच बघतो. तर हे कॅलेंडर, हे साल आणि या तारखा आपल्या जीवनात खूप महत्वाच्या आहे. तुमच्या जीवनात अशा आहेत का? तर हा माझा छोटासा व्हिडिओ बघून तुम्हाला पण तुमची अशीच काहीतरी आठवण येत असेल ना, कारण आपण एक मिडियम क्लास महिला आहोत, तर आपल्या सर्व तारखांवर अवलंबून असतो, आपला संसार अवलंबून असतो, आपली रोजची धावपळ असती ती आपली तारखांवर अवलंबून असती. कोणाच्या घरी जायचं, यायचं, कुठं काय घ्यायचं, कधी घ्यायचं, कधी कोणाला काय द्यायचं, किती तारखेला निघायचं, किती तारखेशी कोणाशी बोलायचं, परवा बोलली, आज बोलली, 4 तारखेला बोलली, सोमवारी बोलली, मंगळवारी बोलली, गुरुवारी बोलली, बुधवारी बोलली, हे तरी वार, तारीख, कॅलेंडर हे सर्व आपल्या म्हणजे जीवनात किती इम्पॉर्टंट आहे. तर एक वेळेस या कॅलेंडरला thank you म्हणा, कारण हे कॅलेंडर पण आपलं जीवनाचा एक हिस्सा आहे. तर आता मी अशा प्रकारे 2025ला अलविदा करते आणि उद्या येणाऱ्या 1/1/2026 तर माझ्या जीवनामध्ये आणि तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये पण स्वागत आहे आणि माझ्या जीवनामध्ये पण मी welcome करते आणि आशा करते 2026 हे तुमच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येवो, तुमच्या मनाची इच्छा पूर्ण हो आणि माझ्या जीवनामध्ये पण देवाला प्रार्थना करते की आनंद आण, म्हणजे आनंद तर येऊ दे, पण दुःख आलं ना तर माझी साथ कधीच सोडू नको. दुःखामध्ये सुद्धा मला देवाची साथ हवी आहे आणि आतापर्यंत मला साथ दिलेली आहे आणि याच्या पुढे पण मला साथ हवी आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आणि आपलं हे कॅलेंडर मधलं 2026चं नातं म्हणजे आठवणी महिन्याच्या, तारखाच्या, वारांच्या, तर हे 2025 नक्की आठवणीमध्ये राहील. तर मी हा व्हिडिओ दरवर्षी करायचा प्रयत्न चालू होता माझा, पण ह्या महिन्यात माझ्या खूप काही आठवणी होत्या, चांगल्या होत्या, वाईट होत्या, ठोकरा लागायच्या होत्या, बुद्धी चालवायची होती, लोकांना ओळखायच्या होत्या. तर अशा भरपूर छोट्या मोठ्या आठवणी होत्या. तर मला ह्या वर्षाने खूप शिकवलेलं आहे आणि त्यापासून मी भरपूर काही शिकलेली आहे. आणि ह्या तारखा माझ्या जीवनात खूप महत्त्वाच्या आहे. कॅलेंडर सुद्धा आपल्या सर्वांच्या जीवनात खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला सर्वात पहिले कार्यक्रम करायचा असला तर तारीख बघावं लागते, तारखेसाठी लागतं आपल्याला असतं ते कॅलेंडर. तर कॅलेंडर आपल्या जीवनात आणि तुमच्या जीवनात किती महत्त्वाचं आहे तर तुम्ही माहितीच आहे ना तुम्हाला. तर आता मी 2025ला अलविदा करत आहे आणि आपल्या जीवनामध्ये 2026 येत आहे. तर मी आशा करते 2026 तुमच्याही जीवनात आणि माझ्याही जीवनात आनंदी आनंद घेऊन येवो आणि देवाची परमेश्वराची साथ तुम्हाला आणि मला सदैव अशीच राहो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कॅलेंडरबद्दल, वर्षाबद्दल, महिन्याबद्दल, तारखांबद्दल, वारांबद्दल आणि आपल्या त्या सर्वांच्या जीवनाचा एक हिस्सा आहे. तर आपल्या आठवणी पण त्याच्यामध्ये आपण बरेच मीडियम महिला असतात त्या आपल्या लिहून सुद्धा ठेवतात, कधी सिलेंडर संपलं, कधी कुठं जायचंय, तर हे सर्व त्या कॅलेंडरवर पण लिहिलेलं असतं. अशा बऱ्याच माझ्या बहिणी किंवा महिला किंवा मैत्रिणी असतात, त्यातली मी पण एक आहे. तर मला काही गोष्टी विसरलात तर मी थोडं तारखेनुसार कॅलेंडरवर पण लिहून ठेवते. तर असं ते एक कॅलेंडर माझ्या जीवनातलं एक हिस्सा होतं, एक भाग होता, म्हणून मला आठवण आली. तर कॅलेंडरबद्दल पण आपण एक व्हिडिओ तयार करूया. तर मी अशा प्रकारे कॅलेंडरबद्दल व्हिडिओ तयार केला आणि 2025 माझ्या जीवनात खूप चांगले वाईट आणि खरं म्हटलं तर मला भरपूर काही शिकवून गेला, म्हणून मी आता येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करत आहे आणि शिकवल्यानुसार पुढच्या जीवनाला सुरुवात करत आहे. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला? एक मिनिट, तर नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या म्हणजे फक्त इंग्रजी महिन्याचे कॅलेंडर बदलणार आहे. आपला खरा म्हटलं तर नवीन वर्ष हा मराठी सण असतो, हा गुढीपाडव्यापासूनच सुरू होतो. तर फक्त कॅलेंडर बदलणार आहे, वर्ष बदलणार आहे, साल बदलणार आहे. तर सर्वांना हॅपी न्यू इयर.